बंधूंनो नमस्कार. मी अशोक चौधरी, त्रिदल सैनिक कोर कमिटी अध्यक्ष. आज आपल्यासमोर तीन मुद्दे घेऊन आपल्याशी चर्चा करायची आहे आणि अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण महाराष्ट्रातून जवळपास बऱ्याच जिल्ह्यामधूनसुद्धा आणि फोन येत आहेत आणि या विषयावर कुठंतरी निर्णय व्हावा अशी सर्वांचीच, माता भगिनींची, विधवा माता भगिनींची सुद्धा तीच अडचण आहे आणि त्यासाठी आपण हा निर्णय घेतो. त्यामध्ये ई सी एच एस सुविधा आणि मुद्दा तो खराच आहे, कारण ई सी एच एस सुविधेमध्ये जे ज्येष्ठ माजी सैनिक आहेत किंवा विधवा माता भगिनी वयस्कर आहेत त्यांच्या ज्या रेग्युलर मेडिकल फॅसिलिटीज आहेत, मेडिसिन्स आहेत, त्यांना त्या मेडिसिन घेण्यासाठी वयाच्या साठाव्या वर्षी साठ किलोमीटरवरून किंवा पन्नास किलोमीटरवरून आपल्या त्यांना मेडिसिनसाठी ई सी एच एसमध्ये अम्म अहिल्यानगर इथं जाणं इतकंसं सोपं नाही. आणि अशा वयामध्ये जर फोर व्हीलरमध्ये जायचं म्हटलं तर जेवढी मेडिसिन आहे तेवढ्या निम्म्या पैशामध्ये आणि जेनेरिकमध्ये मेडिसिन ते मिळतं. मग फॅसिलिटीचं काय? त्यामुळं त्याच्यावर काय पर्याय होऊ शकतो यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. आणि आत्ताच मागे एक अधिवेशन झालं, अधिवेशन म्हणण्यापेक्षा सैनिक संमेलन फेडरेशनचं झालं, सावंत साहेबांच्याही नजरेस मी आणून दिलं. ब्रिगेडियर सावंत साहेब जे अध्यक्ष आहेत त्यांनाही हे दोन तीन मुद्दे मी मांडले आणि त्यांना सांगितलं तुम्ही मंत्रालयात जवळच असता, हे मुद्दे मंजूर करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर ई सी एच एस फॅ फॅसिलिटीसाठी जे रेग्युलर मेडिसिन घेत आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये एक आपलं मेडिसिन केंद्र म्हणून एक ऑफिस असावं. तिथे जे रेग्युलर मेडिकल घेणारे आहेत किंवा तात्पुरते आहेत, एकदा दवाखान्यात जाऊन आले तर त्यांना तिथं मेडिकल घेता आलं पाहिजे. आता पॅनलमध्ये जे दवाखाने आहेत तर आपण तिथं ट्रीटमेंट घेतोच, परंतु मेडिसिन एवढं महागडं आहे की त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा अहिल्यानगरमध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटरवरून जावं लागतं आणि ते मेडिसिन जर तालुक्याच्या ठिकाणी मिळालं तर निश्चितपणाने त्याचा आपल्याला उपभोग घेता येईल. आणि ही गोष्ट करणं ही अवघड नाही आहे, हे निश्चितपणाने आहे आणि तो आपला हक्क आहे, दुसरी गोष्ट कॅन्टीनची ग्रोसरी आणि लिकर. बघा, साठ वर्षाच्या वरचे जे माजी सैनिक आहेत हे जवळपास नव्वद टक्के माजी सैनिक कॅन्टीनला जातच नाही. कारण एवढ्या वया दूरवरून जाणं आणि तिथे जाऊन लाईन लावणं हे शक्य होत नाही. आणि ही गोष्ट खेदाने व्यक्त करावं लागते की जे आपले डिपेंडेंट्स आहेत, नातू असतील, मुलं असतील, हे एकदा दोनदा कॅन्टीनमध्ये आले आणि तिथलं वातावरण पाहिलं की पुन्हा त्यांना त्या ठिकाणी जावं असं वाटत नाही. काय कारण असेल याचं विश्लेषण मी करू इच्छित नाही. म्हणूनसाठी की आपण म्हणतो आपला देश अतिशय प्रगत आहे आणि निश्चितपणाने आहे, समुद्रामध्ये सेतू कुठं काय असेल, काय काय सुविधा, आकाशामध्ये चंद्रामध्ये कुठं कुठं जातो, परंतु कुरिअर सिस्टम का करत नाही? देशाची सेवा केलेल्या सैनिकांना, माजी सैनिक परिवारांना, विधवांना साठ साठ किलोमीटर जाऊन कॅन्टीनमध्ये लाईन लावून एक एक दोन दोन दिवस वेस्ट होतात. आणि मग त्यांच्यासाठी जर फोर व्हीलर घेऊन जायचं म्हटलं तर तुम्हाला जी फॅसिलिटी म्हणजे कन्सेशन आहे तेवढं तर तुम्हाला ते आज पेट्रोल डिझेलच लागतं. आणि म्हणूनसाठी प्रत्येक कंपनी, प्रत्येक बिझनेसमॅन आज करिअर सिस्टम एवढं सिस्टमॅटिक घरपोहोच आहे, आपण सर्व जाणतो. आणि आपण मात्र एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वीचेच नियम पाळतोय अंग्रेजांचे का? म्हणून माझी विनंती आहे की कॅन्टीनमध्ये लिकर आणि ग्रोसरी दोन्हीचं सुद्धा कुरिअर सिस्टम त्वरित सुरू कर केलं जावं आणि घरपोहोच ते पोहोचलं जावं. असं जर केलं तर प्रत्येक सैनिक, प्रत्येक ज्येष्ठ माजी सैनिक याची पूर्णपणे फायदा घेईल आणि कुरिअरचे जास्त पैसे तो पेड करेल ना, प्रश्न येतोच कुठं. परंतु कोणी करतच नाही. माझ्या तर चांगलं मेमोरीमध्ये आहे, मला सत्तावीस वर्ष झाले रिटायर होऊन, मी बघतोय की जे नाही त्या संघटना, जे नाही ते पक्ष अनेक प्रकारच्या त्यांच्या सुविधा मागून घेतात, कायदे बनवतात, जी आर काढतात आणि ज्याच्यावर दहा दहा खुनाचे आरोप आहेत ते मंत्रालयात जाऊन दादागिरी करून सगळं मान्य करून आणतात. माजी सैनिकाचं काय हो? लाखांनी माजी सैनिक परिवार आहे. मला सांगा, एक पाणीपट्टीचा जो विषय आहे तो आम्ही एवढं सगळ्यांनी मिळून आपण मागं लागलो म्हणून कुठंतरी तो झाला आणि तो जुनाच आहे, फक्त नवीन जी आर काढला. तसंच कोर्ट स्टॅम्प ड्युटीसुद्धा आपल्याला माफ आहे, जुनीच आहे, परंतु आपण त्यात जात नाही बंधूंनो, तर त्यात गेलं पाहिजे. आणि म्हणून मला सांगा, हे पाणीपट्टी सोडलं तर गेले सत्तर वर्षामध्ये माजी सैनिकाच्या फायद्याचा, माजी सैनिकांच्या कल्याणांचा, परिणांच्या परिवाराच्या कल्याणांचा कोणता कायदा काढला मला सांगा.
आणि बहुतेक शासनाची चूक नाही आहे ती, आपण काही म्हणतच नाही. ईश्वराने सर्व निर्मिती केली, परंतु ते तयार करण्याची, त्याचे उपभोग घेण्याची आपली क्षमता पाहिजे. कुठंतरी एक ठिकाणी म्हणलंय ईश्वराने सगळं तयार केलंय, परंतु पक्षी असतील, प्राणी असतील, त्यांना ते कष्ट करून खोपड्यात आणावं लागतं, घरामध्ये आणावं लागतं, शिजावं लागतं. ईश्वर तर तुम्हाला घास घालणार नाही. म्हणूनसाठी E C H S facility ही प्रत्येक तालुक्यामध्ये मेडिसिन वितरण करण्याचं केंद्र असावं आणि कॅन्टीन फॅसिलिटीसाठी ग्रोसरी आणि लिकर हे कुरिअरच्या माध्यमातून जो डिमांड करल त्यांचा घर पोहोच मिळावं, यासाठी आपण आता लढा लढणार आहोत. त्याच पद्धतीने दोन चार महिन्यापूर्वी एक यांनी सांगितलं होतं, तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला नवीन I D card मिळेल, तुम्हाला फॅसिलिटी मिळेल, हे मिळेल, शंभर शंभर रुपये भरा. बरेचसे माजी सैनिक तयार होतात, अरे काय शंभर रुपयांनी काय फरक पडतो. तीन लाख माजी सैनिकाचे तीस करोड, क्यों? कल्याण कार्यालय आहे की वाटोळं कार्यालय आहे? आणि हे अधिवेशनामध्ये सैनिक संमेलनमध्ये ब्रिगेडियर सावंत साहेब आणि त्यांच्या सगळ्या टीम समोर मी हे प्रश्न मांडला. सैनिक कल्याण कार्यालय आहे की वाटोळं कार्यालय आहे, याचं याचं व्यवस्थित नामकरण करा. अगर असं आहे, कल्याण कार्यालय आहे, तर माझ्या माता भगिनी, आम्ही आमच्यासारखे ज्येष्ठ माजी सैनिक यांना सेतूमध्ये का पाठवता? तुम्ही हे सेतूमधून करून आणा, पी डी एफ आम्हाला द्या. क्यों सेतु तुम कल्याण कार्यालय में सेतु इंस्टॉल क्यों नहीं हो सकता? गरीब आहेत आपण, कोट्यानी रुपये आहेत तुमच्याकडे, कशासाठी ठेवले ते, कुणासाठी ठेवले ते? सैनिक जि प्रत्येक जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय अगर अद्ययावत नाही झालं आणि कॅन्टीन फॅसिलिटी घरपोच नाही मिळाली, ई सी एच एसचं मेडिकल वितरित केंद्र प्रत्येक तालुक्यात नाही झालं, तर हा लढा अशोक चौधरी मंत्रालयात बसून लढणार आहे, हे ध्यानात ठेवा. एक दोन महिने वेळ देऊ, त्याचं पोस्टाने पत्र पाठवून मंत्रींना भेटून, संबंधित आमदारांना भेटून, मंत्री महोदयाला भेटून निवेदन देतो. परंतु हे फॅसिलिटीचा जी आर नाही निघाला तर अशोक चौधरी सैनिक कल्याण विभाग मंत्रालय आणि जे मंत्री महोदय आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये तुम्हाला दिसेल आणि त्यांच्याच कॅबिनमधून व्हिडिओ करून तुम्हाला देईल. परंतु तुम्ही एक काम करायचं आहे, प्रत्येक सैनिक परिवारांनी महाराष्ट्रातल्या हा व्हिडिओ एवढा शेअर करा की प्रत्येक आमदार खासदाराच्या कानात गुंजला पाहिजे आणि आपली मा मागणी संविधानिक आहे, आपला तो हक्क आहे आणि कुठलंही चुकीचं नाही. अगर असेल तर मला वैयक्तिक फोन करा. हे सगळा अभ्यास करून, सगळा विचार करून ही मी आज बोलत आहे आणि हे निश्चितपणाने आपण करू. फक्त तुम्ही जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल शेअर करा, जेणेकरून मंत्रालयामध्ये आणि फडणवीस साहेबांपर्यंत, नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे. एवढं मात्र काम तुम आपल्या सर्वांचं आहे. बघा जी आर निघतो की नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.